नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे अश्विन खूप रागामध्ये असतो आणि तो अर्जुन आणि सायली यांच्याकडे संशयाने पाहत असतो. तो तन्वी घरात आल्याबरोबर तन्वीला म्हणतो, तन्वी तू फक्त मला आन्सरेबल आहेस. तन्वीकडे बघून म्हणतो, मला एक्झॅक्टली सांग नक्की काय काय झालं होतं आणि तू कुठे गेली होती, हे सगळं व्यवस्थित मला फक्त मला तू एक्सप्लेन कर काय काय झालं होतं ते. यानंतर तन्वी त्याला नेहमीप्रमाणे त्याच्या स्वभावाचा फायदा घेत अगदी नाटकं करत त्याला म्हणते, हो अश्विन, अरे मी तुला सगळं सांगणार आहे. मी ना आज त्या महिपतला जाब विचारायला गेले होते. त्याने तुझ्या अंगावरती गाडी घातलीच कशी? त्याने तुझ्या अंगावरती गाडी घातल्यापासून माझा नुसता संताप होतोय. अरे अर्जुन आणि सायली एकमेकांकडे बघत असतात, सगळे शॉक झालेले असतात. तन्वी म्हणते, म्हणून मी ठरवलं की महिपतला जाऊन जाब विचारायचा, त्याला जाऊन बजावायचं, त्याला मी चांगलेच सुनावून आले आहे. माझ्या नवऱ्याच्या व माझ्या घरच्यांच्या वाट्यात जायचं नाही आहे आणि परत असा नीच प्रयत्न केला ना तर त्यांच्यासमोर मी ढाल बनून उभे आहे. माझ्या परिवाराच्या केसालाही धक्का लागू देणार नाही. सगळे तन्वीकडे पाहत राहतात. अर्जुन म्हणतो की अनबिलिव्हेबल आहे ही मुलगी, एकदम लास्ट मोमेंटला हिला अशा थापा सुचतात तरी कशा. हे ऐकून कल्पना म्हणते, अर्जुन तुला सगळ्या थापा वाटतात का रे? आपल्या नवऱ्यावरती संकट आलं ना की कोणतीही स्त्री हेच करू शकते. अर्जुन म्हणतो, त्या महिपतला एकटी जाऊन भेटू शकते, एवढी रिस्कही घेऊ शकते? कल्पना म्हणते, हो जाऊ शकते. तुझ्यावरती जेव्हा संकट आलं होतं ना तेव्हा तुझी बायकोसुद्धा एकटीच गेली होती. अर्जुन सायलीकडे पाहतो तर कल्पना म्हणते, जर का तुझी बायको एकटी जाऊ शकते मग तन्वी का नाही जाऊ शकत? तेव्हा आम्हाला तरी हे अजिबात खोटं वाटत नाही आहे. तन्वी म्हणते, ते खोटं नाहीच आहे आई, तो अपघात झाल्यापासून मला रात्रीची झोप येत नाही आहे. अश्विनची सतत काळजी वाटत असते, म्हणून मी ठरवलं की जायचं आणि त्या महिपतला जाऊन खडसावून यायचं. अश्विनच्या काळजीने मी गेले ओ आई, असं ती ड्रामा करत सगळ्यांना सांगत असते. अश्विन म्हणतो की काळजीने म्हणतो की अगं त्याने तुला काही केलं असतं तर कशाला गेलीस तू एकटी? तन्वी म्हणते, चालेल अरे मला, मी तुझ्यासाठी कोणताही धोका पत्करायला तयार आहे. अश्विन म्हणतो की सायली सायली म्हणते की इतकं खोटं बोलण्याची हिंमत कुठून येते गं प्रिया? अर्जुन म्हणतो, पण काही म्हणा मिसेस सायली, आपण काही म्हणा, इथे कोणालाच असं वाटत नाही आहे की तन्वी खोटं बोलत आहे म्हणून. प्रताप म्हणतो, तन्वी पण जर का हे खरं असेल ना तर तू हे बरोबर नाही केलंस. तू असं कोणालाही न सांगता त्याला भेटायला जावं एवढा चांगला माणूस नाही येतो हे तुला माहिती होतं ना महिपत शिकरे. अर्जुन प्रतापकडे पाहून म्हणजे डॅडकडे पाहून तो म्हणतो की डॅड, तन्वी महिपतला कुठे भेटली होती याचा जाब विचारा तिला. प्रताप तन्वीकडे संशयाने पाहतो आणि अर्जुन म्हणतो, तन्वी याचं उत्तर तू देतेस की मी देऊ? अश्विन संशयाने तन्वीकडे बघून म्हणतो, कुठे भेटायला गेली होतीस? तन्वीला काही सुचत नाही, पुढचे शब्दच तिला आठवत नसतात आणि काय उत्तर द्यावं. अर्जुन म्हणतो, दामिनी देशमुखच्या ऑफिसच्या बाहेर तू गेली होती ना? हे ऐकून सगळे शॉक होतात. अर्जुन म्हणतो, याचा अर्थ तन्वी, मी जेव्हा सकाळी तुला विचारलं दामिनी देशमुखला भेटायला चालली आहेस का, तर तू नाही म्हणाली, पण तू तिलाच भेटून आलीस ना? तिच्या ऑफिसमध्ये जर तू असशील तर तू तुझ्या लायरसोबत तू गेली असणार ना, म्हणजे सिनियरसोबत तू गेली असणार. मग तू महिपतला तिथे कशी काय भेटली आणि महिपत तिथे असेल हे तुला कसं काय कळलं? तेव्हा तन्वी म्हणते की तू मला तो मला कोर्टातच उभं केलं आहे ना अर्जुन, आता हे बघ, पण माझ्याकडे या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आहेत. मी आज माझ्या बाबांबरोबर दामिनी देशमुखच्या ऑफिसला चौकशीसाठी गेले होते. तन्वीच्या या खोटारडेपणामुळे सायली आणि अर्जुन शॉक होतात. तन्वी म्हणते की तिथे मला महिपत दिसला, त्याला बघून माझा राग खूप बाहेर आला आणि खूप संताप झाला, म्हणून मी राग आवरणा झाला म्हणून मी तिथे परत गेले. अर्जुन आणि सायली विचार करत असतात, ही मुलगी किती खोटं बोलते. आणि तन्वी म्हणते की बाबा, दामिनी देशमुखच्या ऑफिसमध्ये भेटणं मला सेफ वाटलं, कारण जर मला त्याने काही केलं असतं तर मला त्याची मदत घेता आली असती ना. अर्जुन म्हणतो, चला आता एक गोष्ट तर क्लिअर झाली, तन्वी तू माझ्याकडे सुद्धा चौकशीला येऊ शकतेस हो ना? सायली खुश होते आणि अश्विन म्हणतो की वा, तू इथे तुझ्याच केसचा विचार करतोय ना दादा, प्लीज जरा शांत राहा. अश्विन म्हणाला. अश्विन म्हणतो की तन्वी, तू महिपतला भेट थेट धमकी दिलीस, त्यावर त्याची रिॲक्शन काय होती? तो खूप चिडला असेल ना? यावरती तन्वी म्हणते, हो, अरे अरे तो आधी कांगावाच करत होता. महिपत म्हणत होता की अपघात मी मुद्दाम घडवून नाही आणलाय, ते सगळं चुकून झालं आहे. मग त्याला कळलं की मी किती चिडले आहे, म्हणून तो आता इथून पुढे आपल्या वाट्याला जाणार नाही आहे. अश्विन, मला वाटतं की आता आपल्याला महिपतपासून धोका नाही आहे. अर्जुन म्हणतो, अरे वा, ज्याला सगळे घाबरतात तो महिपत तुला घाबरला? अगं किती खोटं बोलतीस तू. कल्पना अर्जुनकडे रागाने पाहते आणि अर्जुन म्हणतो की नाही, तू एवढं एक्सपर्ट एक्सपर्टली खोटं बोलती म्हणजे तुला अवॉर्डच द्यायला हवा आहे. घरात जे काही बोलतेस ना या घरामध्ये सगळ्यांना पटतं आणि तुझं खरं वाटतं, ही गोष्ट आहे. तन्वी, तुझ्या या खोटं बोलण्याचं एक पॅटर्न तयार झालेला आहे, म्हणजे जो कोणी बारकाईने ऑब्झर्व करेल ना त्याला तुझ्या खोटं बोलण्याचा पॅटर्न नक्की लक्षात येईल. प्रताप या गोष्टीचा विचार करतो. तो मनात म्हणतो की तन्वी दुसऱ्यांदा खोटं बोलून घराबाहेर राहिले, यावेळी अर्जुन आणि सायली तन्वीवरती खोटा आरोप करतायत, हे असं कसं होईल? प्रताप या गोष्टीचा विचार करत असतो. तेवढ्यात अर्जुन म्हणतो, कसं आहे, नीट लक्ष देऊन बघेल ना त्याला तन्वीचा खरेपणासुद्धा दिसेल, पण तुम्हाला तो पाहायचाच नाही आहे.
अर्जुन खालीवर बघतो आणि म्हणतो, या अश्विनला आता कसं समजायचं. एवढ्यात अश्विन म्हणतो, आज माझी बायको माझ्या काळजीने त्या हॉरिबल माणसाला भेटायला गेली आणि तरी तू तिलाच बोलतोयस. तेवढ्यात कल्पना म्हणते, जाऊ दे ना अश्विन, काय आहे ना, याला फक्त त्याच्या बायकोचेच गुण दिसतात, तन्वीमध्ये काय तर सगळे दोषच याला दिसतात. अश्विन म्हणतो, खरं आहे आई, आज तन्वी माझ्यासाठी जवळजवळ आगीतच उतरलेली होती, पण तुम्हाला काय सांगू, तिची आधी हिंमतच नव्हती. प्रिया म्हणते, अश्विन अश्विन म्हणतो, तन्वी आज एवढी मोठी तू रिस्क घेतली, शेवटच्या पहिली आणि शेवटची रिस्क घेतली आहेस तू, त्यानंतर पुन्हा असं कधीच करणार नाही, समजला. तन्वी म्हणते, मी जे काय केले ते तुझ्यावरती असलेल्या प्रेमामुळे केलेलं आहे, प्रेमापोटी केले आहे. अश्विन, तुला माझी इतकी काळजी वाटत असेल तर मी असं पुन्हा कधीही करणार नाही. अर्जुनला खूप चिडचिड होत असते. या सर्व खोटं बोलणं तो ऐकत असतो. कल्पना अर्जुनकडे रागाने पाहत असते. आता तन्वी तन्वी ना नवीन आरोप करणं बंद कर, तन्वीवरती नवीन आरोप करणं बंद कर, हेच तुझ्या बायकोला पण सांग. अश्विन तन्वीकडे बघून म्हणते. अश्विन तन्वी म्हणतो की आता अजिबात थांबायचं नाही, आपण आज जाऊन बोलूयात, चला. तिथून सगळे निघून गेलेले असतात. अश्विन आणि तन्वी देखील कल्पनाच्या मागे मागे निघून जातात. अर्जुन म्हणतो, मम्माच्या डोळ्यावरची पट्टी कधी निघेल ते काय माहिती नाही. सायली टेन्शनमध्ये असते. अर्जुन तिथून निघून गेलेला असतो. प्रताप देखील तिथेच थांबलेला असतो. सायली प्रतापकडे बघून सायलीला वाटतं की प्रतापला त्याच्या गोष्टींवरती विश्वास नाही आहे. आपण पाहत आहोत की प्रताप देखील मनातल्या मनात विचार करत असतो, खरंच म्हणजे अर्जुन आणि सायली बोलतायत ना, यामध्ये खरंच काहीतरी पॉईंट आहे. परंतु अश्विनच्या डोळ्यावरती तन्वीच्या प्रेमाची जी काही पट्टी आहे ना, ती कधी उघडी होणार आहे हे फक्त त्यालाच माहिती आहे. कारण त्याच्या या भोळ्या स्वभावाचा फायदा तन्वी नेहमीच घेत आलेली आहे आणि बरोबर सगळ्यांना, घरातील सगळ्यांना ती हवं तसं मॅन्युप्युलेट आतापर्यंत करत आलेली आहे. आणि तो अर्जुनला देखील तिच्यासाठी वाटेल ते बोललेला आहे की माझ्या बायकोवरती विश्वास नाही आहे, तू केस तर डायरेक्टली घरातच आणली असं तसं. आणि त्याचा देखील अर्जुन आणि सायली यांच्यावरती विश्वास नसतो. परंतु कल्पना देखील आता प्रिया आणि अश्विन यांच्या बाजूने झालेली आहे आणि तिला देखील तन्वीचं खरं वाटू लागलेलं आहे.